सध्या शेतकरी पावसाला कंटाळलेत. हे पाऊस किती दिवस राहणार सर आणि पावसाची उघडीप कधी पाहायला मिळणार?
हा नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर.
नमस्कार.
आपल्याला माहीतच आहे की हवामान अंदाजामध्ये काही अपडेट आता आणि मोठे बदल आपल्याला समोर आलेले आहेत. उद्या पंधरा तारखेला मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होईल अशा हवामान खात्याचा अंदाज आहे आणि त्या दृष्टीने हवामान खात्याने पहिलं नोटिफिकेशन दिलेलं आहे. मग आपण असं गृहीत धरू शकतो की जर हे अशा पद्धतीने परतीचा प्रवास राजस्थानच्या वायव्य भागातून जर उद्या होणार असेल तर मग मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. महाराष्ट्रात हवे वाऱ्याची दिशा बदललेली आहे, पूर्वेकडून वारे सुरू झालेले आहेत, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस सुरू झालेला आहे.
हम्म.
बऱ्याच भागात अतिवृष्टी झालेली आहे. सोलापूर, हिंगोली भागामध्ये आपण गेल्या दोन तीन दिवसामध्ये अतिवृष्टी बघितलेली आहे.
हम्म.
शिवाय पावसाचं स्वरूप बदललेलं आहे. पावसाचं स्वरूप दुपारनंतर पावसाचं वातावरण तयार होतं आणि रात्री उशिरापर्यंत पाऊस पडतोय मेघगर्जनेसह, आणि हे पूर्णपणे परतीच्या पावसाची लक्षणं आहेत. त्यामुळे हा पाऊस काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार देखील पडण्याची शक्यता आहे. स्थानिक ओढ्या ओढ्या नाल्यांना, नदीला पूर येण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. परतीचा पाऊस हा जनरली नुकसानकारक असतो आणि त्यामध्ये सोयाबीनसारखं पीक किंवा काही ठिकाणी सूर्यफुलासारखं पीक असेल, काही ठिकाणी मकेचं पीक असेल, ही काढणीला आलेली असतं आणि मग नेमकी काढणीला आलेल्या पिकांना जर अतिवृष्टी झाली तर ते पाण्यात डुबण्याची शक्यता असते. कधी कधी अतिपूर परिस्थिती निर्माण झाली तर पूर या शेतांमध्ये घुसण्याची शक्यता असते किंवा जर काही काढून ठेवलेली सोयाबीनची पिकं असतील तर ती वाहून जाण्याची देखील शक्यता असते.
हम्म.
अशा अनेक शक्यतांचा विचार करता परतीचा पाऊस हा हानिकारक असतो. त्यामुळे या पावसामध्ये शेतकऱ्यांना फार अलर्ट राहावं लागतं.